श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. दत्त जयंती विशेष आपल्याला माहिती आहे, चार डिसेंबरला दत्त जयंती आहे. बऱ्याच महिला गुरुचरित्र पारायणाला बसणार. काही महिलांची स्वामीचरित्र सारामृताची सेवा चालू आहे, पण एकवीस दिवसाची स्वामीचरित्र सारामृताची सेवा प्रत्येकाला करणं शक्य होत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला अकरा दिवस, अखंड अकरा दिवस आपल्याला दत्तसेवा करायची आहे. ती कुठली तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, चोवीस नोव्हेंबर ते चार डिसेंबरपर्यंत तुम्हाला या अकरा दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्हाला दत्तसेवा करायची आहे. आता दत्तसेवा म्हणजे कुठली आली तर बघा, आता सगळ्यात आधी तर आपण दत्तसेवा बघूया आणि नंतर स्वामी सेवा बघूया. या अकरा दिवसामध्ये तुम्ही अखंड घोरकष्ट उद्धार स्तोत्रम, अतिशय दिव्य अनुभव देणारं अतिशय दिव्य स्तोत्र आहे घोरकष्ट उद्धार स्तोत्रम. आयुष्यात आलेले काही संकट असतील, काही दुःख असतील, तर कुठले तरी संकट आलेले आहेत आणि अचानक तुम्ही कुठल्या तरी संकटात अडकला आहात, तर कोणीतरी तुम्हाला अडकवलेलं आहे आणि कोणीतरी तुमचे हितशत्रू असतील. संकटातून मुक्ती मिळण्यासाठी, या संकटांना मात करण्यासाठी आपल्याला घोरकष्ट उद्धार स्तोत्रमचं याचं पठण करायचं आहे. आता हे किती वेळा करायचं आहे तर तुम्ही कमीत कमी रोज एकावन्न वेळा पठण करायचं असतं, नाही तर मग रोज अकरा वेळा असं तुम्हाला अकरा दिवस ही सेवा करायची आहे. अर्थात संकल्पयुक्त असेल तर पहिल्या दिवशी केंद्रात मठात जाऊन तुम्हाला नारळ खडीसाखर अर्पण करायचे आहे. महाराजांना विनंती करायची आहे की माझ्याकडून तुम्ही ही सेवा करून घ्या आणि नक्कीच ते करून घेतात. काय होतं ना, प्रत्येकाचं स्वप्न असतं की गुरुचरित्र पारायण करावं, पण काही ना काही अडचणी आहेत. मग विटाळ आहे, सुतक आहे, मासिक धर्म, याच्यामध्ये मग लग्नकार्य आहेत, लहान मुलं आहेत, मग अशा वेळी मग आपण सेवा करू शकत नाही. मग त्याच्यापेक्षा अकरा दिवस जर तुम्ही रोज एक स्वामीचरित्र सारामृताचा संपूर्ण पाठ केला, म्हणजे एक ते एकवीस अध्याय पठण केले, तर तुमचे अकरा स्वामीचरित्र सारामृताची सेवा तुमच्याकडून घडेल. म्हणजे काय की हे अकरा पाठ तुमचे होतील या पद्धतीने तुम्ही करू शकता. त्याच्याबरोबर येतं की तुम्ही रोज दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा मंत्रजप तुम्ही रोज अकरा माळी करू शकता. असं तुम्हाला अकरा दिवस करायचं आहे. तर हेही नाही शक्य होत तर रोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा मंत्रजप करावा. तर ही सेवा तुम्ही अकरा दिवस करावी. अखंड म्हणजे काय की रोज अकरा माळी जप करायचा आहे, असं तुम्हाला अखंड अकरा दिवस सेवा करायची आहे. स्वामी चरित्र सारामृत जसं मी तुम्हाला सांगितलं की ताई म्हणजे आता बऱ्याच कमेंट येतात की ताई एका दिवसात दोन पारायण चालतं का, तर हो तुम्ही करू शकता. तर एका दिवसात दोन पारायण तुम्ही करू शकता. किंवा ताई आम्ही दोन दिवसात एक पारायण करू शकतो का? खरं सांगू का, स्वामी चरित्र सारामृत रोज तीन तीन अध्याय पठण करायचे असतात. म्हणजे काय की सात दिवसात आपलं एक पारायण होतं किंवा रोज सात अध्याय पठण करू शकता. म्हणजे काय की तीन दिवसात तुमचं एक पारायण होतं. एक तरी तुम्ही एका दिवसात पारायण करा किंवा तीन दिवसात एक पारायण करा, तुम्ही सात दिवसात एक पारायण करा. आता ताई लहान मुलं आहेत, उठावं लागतं, अडचणी आहेत, कंटिन्यू वाचू शकत नाही. मग अशा वेळेस समजा आज चोवीस तारीख आहे, वार सोमवार आहे आणि मला सुरुवात करायची आहे, तर सुरुवातीचे दहा अध्याय मी वाचेल. त्याच्यानंतर अडचण आली म्हणजेच समजा बाळ उठलं किंवा लहान मुलं असतील की मग त्यांची शिसू असतेच, खाणंपिणं असतं, मग अशा वेळेस मग अशा वेळेस मध्येच उठलं तर चालतं का? तर तुम्ही सेवा करताय ना तर तुम्हाला कोणीही शिक्षा देणार नाही, कोणीही तुम्हाला काही करणार नाही. तुम्ही अगदी एका बैठकीत झालं तर सोन्याहून पिवळं, नाहीच झालं तर अध्याय जर तुम्ही एक ते दहा अध्याय सकाळी वाचले आणि थोडंसं मग काम आलं आणि लहान मुलं मग उठले, मग त्यांना झोका वगैरे देऊन मग नंतर तुम्ही कंटिन्यू केलं तरी हरकत नाही. तुम्ही सेवा करत आहात ना, हे खूप महत्त्वाचं आहे. गुरु गुरुचरित्र पारायण संदर्भात पण अशा कमेंट आल्या की ताई एकाच बैठकीत करायचं असतं का, तर लहान मुलं आहेत मग आम्ही करू शकत नाही, मग अशा वेळेस काय करू शकता? तर थोडे अध्याय वाचले आणि जर आम्हाला एमर्जन्सी उठावं लागलं तर मग ते आम्ही उठून ते आमचं काम करून नंतर आम्ही सेवा करू शकतो का? फक्त आता ज्या काही सेवा सांगते ना तर मग तर सेवा स्वामी सेवा त्या फक्त बारा ते साडेबारामध्ये करायच्या नाहीत. ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, त्याच्याबरोबर मांसाहार कडकडीत वर्ज्य. ताई घरातले खातात, मी खात नाही. बघा कोणी किती खावं काय खावं हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण स्वामी चरित्र सारामृताची सेवा करत असताना घरातले घरातले आता नाहीच ऐकणारे आहेत, तर मग त्यांची इच्छा असेल मग त्यांना करून द्या, तुम्ही काही खाऊ नका. तर घोरकष्ट उद्धार स्तोत्रम पण खूप दिव्य स्तोत्र आहे. रोज नित्यसेवेमध्ये जर तुम्ही पठण केला ना, बघा तुम्हाला काय चमत्कार होतो. चमत्कार होतो म्हणजे तुम्हाला गडगंज पैसा मिळेल, तुम्ही खूप श्रीमंत व्हाल असं म्हणत नाही आहे, पण हो तुम्हाला अडलेले पैसे असतील किंवा मानसिक त्रास असेल, काम होत नाही आहे, तर घोरकष्ट उद्धार स्तोत्रम अगदी काही सेकंद लागतात ते एकदा वाचायला, एवढं सुंदर आहे. आणि जर तुम्ही रोज ऐकलं वाचलं तर ते तुमचं पाठसुद्धा होऊन जाईल आणि काही सेकंदात तुमचं ते एकदा घोरकष्ट उद्धार स्तोत्रम तुम्ही वाचू शकता. आता ताई काही हे पण नाही शक्य होत तर लवकरच सप्तशती गुरुचरित्र सार आणि संक्षिप्त गुरुचरित्र सार या दोन्ही ग्रंथावर सविस्तर मी माहिती तुम्हाला देईलच, पण तुमची इच्छा असेल तर तुम्ही या अकरा दिवसाच्या कालावधीमध्ये तीन वेळा, पाच वेळा, सात वेळा पारायण सुद्धा करू शकता. आणि त्या ग्रंथाचं ते कसं करायचं काय करायचं मी लवकरच त्या सं त्या संदर्भात तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करेल. आता फक्त सांगते त्याच्याबरोबर ताई आम्ही काही करू शकत नाही, तर गुरुचरित्रातला चौदावा अध्याय अठरावा अध्याय रोज तुम्ही वाचू शकता. अतिशय दिव्य प्रभावी असा तो ग्रंथ आहे. चौदावा अध्याय अठरावा अध्याय. गुरुचरित्र गुरुचरित्र पारायण करणं प्रत्येकाचं स्वप्न असतं, ते होतं आपण ते म्हणजे महाराजांची इच्छा. आणि पारायण वाचायला सोपं आहे, ते समजायलाही सोपं आहे, पण तिथे टिकवणं आणि गुरुचरित्र पारायणपर्यंत जाऊन करणं मध्ये खूप अडचणी येतात. महाराज स्वामी महाराज आपली परीक्षा बघत असतात. जे गुरुचरित्र पारायण करतात ना किंवा जे करणार आहेत ना तर त्यांना माहिती आहे काहीतरी अडचणीच येईल, काहीतरी होणारच आहे, पण काही नाही आहे की आपल्याला करायचं आहे. मग जसं मी तुम्हाला सांगितलं की काही अडचणी असतात, मग लहान मुलं आहेत किंवा लग्नकार्य आहे, दुःख सुख चालू असतात, मग अशा वेळेस मी तुम्ही अकरा दिवसाची सुद्धा सेवा तुम्ही करू शकता. या दत्त जयंतीच्या कालावधीमध्ये ज्या काही दत्तलहरी आहेत या सात दिवसामध्ये अखंड केंद्रामध्ये, मठामध्ये, घरात अखंड स्वामी भक्त पारायण करत असतात. आणि ज्या काही सात्विक लहरी आहेत त्या आपल्यापर्यंत याव्या आणि त्याच्यासाठी आपल्याला घरात सुद्धा सेवा करायची असते. केंद्रात प्रहराची सेवा, यागाची सेवा आहे. महिलांनो ही सेवा स्किप करू नका. तुम्हाला माहिती आहे मी नेहमी जीव तोडून सांगत असते की आपण जेव्हा चंडीयाग आपल्या घरात व्हावा, प्रत्येकाची इच्छा असते की चंडीयाग व्हावा. आता चंडीयाग कर आता चंडीयाग करायचं म्हटलं तर तीन दिवसाचा तो वेळ जातो आणि त्याला लागणारा खर्च लागतो. पण जर तुम्ही केंद्रात गेलात तर चंडीयागाची सेवा तुमच्याकडून घडली तर स्वामी याग होतो, रुद्रयाग होतो. आता बरेच लोक म्हणतात की ताई हे काय आहे, तर तुम्ही तुम्ही जवळच्या केंद्रात जा, सगळी माहिती तुम्हाला मिळून जाईल. तर प्रहर एक वेळेस तुम्ही यागाला बसू नका, पण ती प्रहराची सेवा ती प्रहराची सेवा महाराज तुम्हाला साक्षात दर्शन देतात आणि जो रात्रीचा प्रहर करतो तर त्याला अनुभव आल्याशिवाय राहत नाही. जर तुम्हाला वेळात वेळ काढून प्रत्येक जवळच्या केंद्रात जा, तिकडे बघा या सात दिवसाच्या कालावधीमध्ये प्रहर यागाची सेवा होते. फूल नाही तर फुलाची पाकळी आपल्याकडून या सहा महिन्याचं आपल्याला संरक्षण कवच लागत असतं. दत्त महाराजांची कृपा असतेच आणि ही सेवा करा तर या सेवेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कितीही तुमच्या अडचणी असो, दुःख असो, तर या सात दिवसाच्या कालावधीमध्ये थंडी प्रचंड आहे, आपले पण हाल होणार आहेत. तर रोज रोज जाऊन येऊन पण सगळं बाजूला ठेवा. सात दिवसामध्ये थोडे हाल झाले तरी चालेल, पण सेवा करायला मात्र विसरू नका. मी याग आणि प्रहराबद्दल बोलत आहे, पण तुम्ही मी घरातल्या घरात ही ताई आम्ही कामावर जातो तर मग तिकडे सेवा करू शकतो का? घोर कष्ट घोर कष्ट उद्धार स्तोत्रमची सेवा तुम्ही देवघरासमोर बसून करा. स्वामी चरित्र सारामृत काही अडचणी असेल तर आम्ही घरात करू शकत नाही किंवा आम्ही कामाला जातो मग बाहेर आम्ही अशा वेळेस तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी सुद्धा करू शकता. तू सेवा करतो ना हे खूप महत्त्वाचं आहे. तू कुठे करतो, कसा करतो, महाराजांना काहीही फरक पडत नाही. पण आपल्या संसारिक आयुष्यातल्या जबाबदाऱ्या सांभाळून, आपल्याकडे आलेले दुःख, संकट, त्रास या सगळ्यांना सांभाळून आपण सेवा करत असतो. महाराज तेच बघत असतात, त्याच्यावरूनच आपल्याला फळ देत असतात. महाराजांनी खूप काही द्यावं म्हणून आपण कधी सेवा करायची नाही. त्यांनी आपल्याला खरंच खूप काही दिलेलं आहे आणि आपण फक्त कृतज्ञ की महाराज जे काही दिलेलं आहे, जे चांगलं आहे ते तुमचं, जे काही वाईट आहे ना ते सगळं माझं आहे, जे काही चांगलं आहे महाराज ते तुमचं आहे. कारण आपला हा प्रारब्ध आहे, त्याच्यापेक्षा जोपर्यंत प्रारब्धाचा भोग आपला संपत नाही तोपर्यंत आपल्याला आपल्यासाठी जे चांगलं आहे, तुम्ही कितीही जीव तोडा, तुम्ही कितीही डोकं आपटा, तुम्ही कितीही पारायण करा, जोपर्यंत तुमच्यासाठी चांगलं आहे ते तुम्हाला मिळणार आहे. पण तुम्ही मी असं किती ठरवलं की मला हेच पाहिजेल आहे, आणि खरं सांगते बरेच लोक आहेत असं इतके पारायण करतात, इतके पारायण करतात की मला हेच पाहिजेल आहे, हेच पाहिजेल आहे, आणि नंतर आपण पस्तावा करतो की महाराज कधी तुमची सेवा हे पाहून तुमच्या मनासारखं थोडं तरी घडलं, पण त्याच्यासाठी जे चांगलं आहे ना तेच तुम्हाला महाराज देणार आहेत. म्हणून अट्टहास कशाला करायचा, जे नशिबात आहे, जे महाराजांनी विधिलिखित केलेलं आहे, जे घडणार आहे, तर भविष्याची चिंता न करता, भूतकाळा भूतकाळाचा जास्त विचार न करता वर्तमान काळात श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा मंत्रजप करा. कलियुगात सगळ्यात प्रभावी सेवा मी तुम्हाला सांगते की फक्त महाराजांचं नामस्मरण, दत्त महाराजांची सेवा करा. अकरा दिवस वाईट बोलू नका, वाईट निंदा नालस्ती करू नका, कोणाबद्दल कोणाबद्दल वाईट विचार येणे हे सुद्धा वाईट आहे आणि या सगळ्याचा त्याग करणं, दत्त सेवा करायची आहे, स्वामी सेवा करायची आहे. बघा आयुष्यामध्ये किती फरक पडतो, किती संरक्षण कवच मिळतं. आणि तुम्हाला तुम्ही मला स्वतः सांगाल की दत्त जयंतीच्या दरम्यान की तू बरोबर म्हणत होती की आम्ही सेवा केल्या आणि आम्हाला अनुभव आला आणि खूप छान वाटलं, खूप भारी वाटलं ताई सेवा करून. आणि सगळ्यात भारी आहे की हे प्रत्येकाला मिळत असतं. तर चला आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.